या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
तालीम समर्थ रामदास.
बाधू शकेना गुणे इष्टदारिष्ट त्याचे चुके नाही जगी धन्य जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. राघवे मुक्त केली वनी आगता दिव्य होऊन गेली दया वर्णिता श्रीनली वेद रघुवीर समर्थ. सदा देवकाजी जिथे देह त्याचा नित्य वाचा स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा ते कोणी निर्माण झाले दया देवरायासी कोणी न
रघुपती रामगते सर्व भावे करावे.
सांप्रदायिक यथाशक्ती भिक्षा अर्पण करून श्री सद्गुरु सेवेचे
कदा ग्रंथीचे अर्थ काही. महाघोर संसार शत्रू जिनावा ते मनी समस्तांमध्ये सार साचार आहे. जय जय रघुवीर
देव देवा.
शिवा मानवा पुरी सीताराम.
कोणत्याही प्रकारचे कोरडे धान्य अथवा दक्षिणा यथाशक्ती भिक्षा अर्पण करून श्री सद्गुरु सेवेचे
सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित
उदासीन
जय रघुवीर समर्थ. श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड आयोजित श्री समर्थ विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने प्रतिवर्षी सज्जनगडावरून श्री समर्थांच्या चरणपादुका या भारताच्या विविध भागांमध्ये दौऱ्याच्या निमित्ताने बाहेर पडतात. साधारणतः वर्षातले 2 महिने या श्री समर्थांच्या चरणपादुका या भाविक भक्तांच्या दर्शनासाठी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जात राहतात. यावेळेला हा श्री समर्थांच्या चरणपादुका प्रचार दौरा 26 नोव्हेंबरला सुरुवात झाला आणि 28 जानेवारीपर्यंत हा प्रचार दौरा असणार आहे. यावर्षी सातारा, पुणे आणि मुख्यतः खानदेश याच्यामध्ये नंदुरबार, अंमळनेर, जळगाव, धुळे, चाळीसगाव अशा पद्धतीने हा दौरा संपन्न होणार आहे. यानंतर अहिल्यानगरमध्ये या पादुका प्रचार दौऱ्याची सांगता होती. नंदुरबारमध्ये श्री समर्थांच्या चरणपादुकांचं अतिशय भव्य अशा पद्धतीने नववर्षाच्या प्रारंभी म्हणजे 1 जानेवारीला या ठिकाणी स्वागत झालं. वाडीमध्ये समर्थांच्या चरणपादुका या मुक्कामाला आहेत. 6 तारखेपर्यंत या पादुका इथे राहणार आहेत ब्राह्मणवाडीमध्ये आणि 6 तारखेला या चरणपादुका अंमळनेरकडून जळगावकडे प्रस्थान ठेवतील. या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने रोज सांप्रदायिक भिक्षा, या भिक्षेचा हेतू एकच आहे की समर्थ विचारांचा प्रचार प्रसार करत असताना लोकांपर्यंत आपण पोहोचणं, लोक आपल्यापर्यंत येतील याची वाट न पाहता लोकांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या सुखदुःखाची जोडणी करण्याचा हेतू हा या भिक्षेचा मुख्य अंग आहे. समर्थ गडाची जी व्यवस्था चालते ही प्रामुख्याने या भिक्षेवरती चालते. गडावरती होणारं निःशुल्क अन्नदान, तिथल्या सगळ्या निवास व्यवस्था, सामाजिक उपक्रम हे या भिक्षेच्या माध्यमातून चालतात आणि त्यामुळे या समाजाशी असणारी नाळ जोडण्याचं काम हे संस्थांच्या वतीने शतकानुशतकं चालू आहे. 1648मध्ये समर्थांनी संप्रदायाला संघटनेचं स्वरूप प्राप्त करून दिलं आणि तिथपासून श्री रामदास स्वामी संस्थान या नावाने हे कार्य चालू आहे.
आज 350 375 वर्ष हे कार्य अखंडपणे चालू आहे. या कार्यामध्ये आपण सर्वांनी उत्तम सहभाग घ्यावा आणि समर्थ विचारांचं हे धन प्राप्त करून घ्यावं. जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर.